स्वाध्याय दुसरा संविधानाची उद्देशिका प्रश्न पहिला शोधा आणि लिहा एक देशातील सर्व नागरिकांविषयी आणि परस्परांविषयी आत्मीयतेची भावना असणे बंधुभाव दोन राज्य कारभाराची सत्ता लोकांच्या हाती असणे लोकशाही तीन उद्देशिकेलाच म्हटले जाते सरनामा चार सर्व धर्मांना समान मानणे धर्मनिरपेक्ष प्रश्न दुसरा लिहिते होऊया एक धर्मनिरपेक्ष राज्यात कोणत्या तरतुदी असतात उत्तर धर्मनिरपेक्ष राज्यात पुढील तरतुदी असतात एक राज्यातील सर्व धर्मांना समान मानले जाते दोन कोणत्याही एकाच धर्माला राज्याचा धर्म मानला जात नाही तीन नागरिकांना आपापल्या धर्माचे पालन करण्यास मुभा असते चार नागरिकांमध्ये धर्माच्या आधारावर भेदभाव करता येत नाही दोन प्रौढ मतदान पद्धती म्हणजे काय उत्तर एक वयाची अठरा वर्ष पूर्ण करणाऱ्या सर्व भारतीयांना नागरिकांना मतदान करण्याचा जो अधिकार देण्यात आला आहे त्यालाच प्रौढ मतदान पद्धती असे म्हणतात दोन हा अधिकार देताना त्या व्यक्तीचे शिक्षण जात धर्म इत्यादी कोणत्याही बाबी विचारात घेतल्या जात नाही तीन राज्य कारभारात समान हक्क असावा हा त्यामागे उद्देश असतो आर्थिक न्यायामुळे नागरिकांना कोणते हक्क मिळतात उत्तर एक भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला कोणताही भेदभाव न करता आर्थिक न्याय दिलेला आहे दोन या न्यायाप्रमाणे प्रत्येक नागरिकाला स्वतःचे व कुटुंबांचे पालनपोषण करण्यासाठी उपजीविकेचे साधन मिळवण्याचा हक्क देण्यात आला आहे तीन दारिद्र्यामुळे निर्माण होणाऱ्या भूक उपासमार कुपोषण अशा समस्या देशात असू नयेत हा या मागे उद्देश आहे चार समाज व्यक्ती प्रतिष्ठा कशी निर्माण होईल उत्तर प्रत्येक व्यक्तीला त्याची जात धर्म वंश पैसा इत्यादीवरून नव्हे तर माणूस म्हणून सन्मान मिळणे म्हणजेच व्यक्ती प्रतिष्ठा राखणे होय दोन समाजात सर्वांनी एकमेकांविषयी आदराने आणि सन्मानाने वागले पाहिजे जेव्हा प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा आदर करून तिच्या स्वातंत्र्य व हक्काचा सन्मान करील तेव्हा समाजात व्यक्ती प्रतिष्ठा निर्माण होईल तीन प्रश्न तिसरा आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याचा उपयोग आपण कशा प्रकारे केला पाहिजे तुमचे मत लिहा किंवा सांगा नागरिकांना आपला सर्वांगीण विकास करता यावा यासाठी संविधानाने सर्वांना स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे म्हणून नागरिकांनी मिळालेले स्वातंत्र्य आपला विकास करण्यासाठीच वापरावे समाजातील चांगल्या वाईट घटनांवर आपले विचार मांडावेत समाजाला काही मदत करता आली तर करावी परंतु स्वातंत्र्य म्हणजे आपल्या मनाला वाटेल असे वागणे नव्हे सौराचार नव्हे मला स्वातंत्र्य हवे तर ते दुसऱ्यालाही असले पाहिजे याची जाणीव नागरिकांनी ठेवली पाहिजे समाजातील दुर्बल लोकांचे स्वातंत्र्य आपण जपले पाहिजे सण उत्सव असोत सार्वजनिक सभासंमेलने असोत वाहतूक असो सर्व ठिकाणी सर्वांनी नियमाचे पालन केले तरच प्रत्येकाच्या स्वातंत्र्याची जपवणूक होईल असे मला वाटते प्रश्न चौथा संकल्पना स्पष्ट करा एक समाजवादी राज्य उत्तर एक समाजवादी राज्यात देशातील संपत्तीवर सर्वांचा समान हक्क असतो दोन देशातील संपत्तीचे काही व्यक्तींच्या हाती केंद्रीकरण होणार नाही याची काळजी समाजवादी राज्यात घेतली जाते तीन समाजवादी राज्यात समाजात गरीब व श्रीमंत यांच्यात मोठी दरी नसते चार भारतीय संविधानाने लोकशाही समाजवादी राज्याच्या संकल्पनेचा स्वीकार केला आहे समता संविधानाच्या उद्देशिकेने भारतीय नागरिकांना दोन प्रकारच्या समतेची हमी दिली आहे दोन जात धर्म वंश जन्मस्थान इत्यादीवर आधारित देशभाव न करता माणूस म्हणून सर्व नागरिकांना दर्जा समान असेल तीन सर्वांना आपल्या विकासाच्या संधी समान असतील व्यक्ती व्यक्तीत उच्च नीच श्रेष्ठ कनिष्ठ असा भेदभाव न करणे म्हणजे समता होय तीन सार्वभौम राज्य एखादे राज्य परकीय सत्तेच्या नियंत्रणाखाली नसणे म्हणजेच सार्वभौम राज्य होय दोन सार्वभौम राज्याला राज्या कारभार करण्याचा सर्वश्रेष्ठ अधिकार असतो तीन सार्वभौम राज्यात जनता सार्वभौम असून कायदे करण्याचा अधिकार जनतेच्या प्रतिनिधीला असतो चार ब्रिटिशांची राजवट संपुष्टात आल्यावर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत हे सार्वभौम राज्य बनले चार संधीची समानता एक भारतीय संविधानाच्या उद्देशिकेने संधीची समानता हे तत्व मान्य केले आहे दोन प्रत्येक नागरिकाला विकासाच्या समान संधी दिलेल्या आहेत या संधी उपलब्ध करून देताना त्यांची जात धर्म भाषा प्रांत इत्यादी बाबतीत भेदभाव केला जाणार नाही याची खात्री दिली आहे प्रश्न पाचवा भारतीय संविधानाच्या उद्देशिकेत कोणकोणत्या महत्वाच्या बाबींचा उल्लेख केलेला आहे भारतीय संविधानाच्या उद्देशिकेत पुढील महत्वाच्या बाबींचा उल्लेख केलेला आहे एक उद्देशिकेची सुरुवात आम्ही भारताचे लोक या शब्दांनी होते तर शेवट हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत या शब्दांनी होते दोन आपण सर्व भारताचे नागरिक असून आपल्याला न्याय स्वातंत्र्य आणि समता ही उद्दिष्टे साध्य करायची आहेत याची हमी दिलेली आहे तीन भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य निर्माण करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे विद्यार्थी मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक कर